नमस्कार, आपण पाहताय Azad Maidan. Azad Maidan या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. बहुजन समाज पार्टी उमरगा लोहारा विधानसभा शाखेच्या वतीनं महाराष्ट्राचे राज्यपाल यांना लोहारा तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आले आहे. SC ST OBC प्रवर्गातील वरिष्ठ अधिकारी, पदाधिकारी यांच्यासह सरन्यायाधीश भूषण गवई, IPS अधिकारी वाय पुरणकुमार यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला असून संबंधितावर कठोर कारवाई करावी, अन्यथा बसपाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. निवेदनावर प्रदेश सचिव विलास शेरखाने, तानाजी गायकवाड, जिल्हाध्यक्ष महादेव वाघमारे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सुनंदा रसाळ, उमरगा विधानसभा अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, महासचिव धनराज कांबळे, दीपक सोनकांबळे, तानाजी सुरवसे, कोंडीबा कांबळे, हरी वाघमारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आदरणीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या आदेशाने आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील उमरगा विधानसभा या विधानसभेमधील जो लोहारा तालुका आहे, त्या लोहारा तालुक्याच्या कार्यालयासमोर आम्ही इथे उपस्थित आहोत. या उमरगा तालुक्याच्या विधानसभा कमिटीच्या माध्यमातून व उस्मानाबाद जिल्हा कमिटी यांच्या माध्यमातून इथले जे लोहाराचे तहसीलदार साहेब आहेत त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. सदर निवेदनामध्ये की SC NT OBC तसेच इतर मायनॉरिटीच्या सर्वसामान्य अधिकाऱ्यावरती मनुवादी प्राण्याचा हल्ला होतोय. याचा एक भाग म्हणजे CJ Gavai साहेब आहेत, यांच्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही पूर्णपणे उस्मानाबाद धाराशिव जिल्हा कमिटी निषेध करत आहे. आज बघितलं तर या राज्यामध्ये केंद्रामध्ये असेल किंवा राज्य सरकारमध्ये असेल, पूर्णपणे जातीय तेढ निर्माण झालेली आहे. कुठलाही तर शासकीय दबाव कसल्या प्रकारचा राहिलेला नाही, पोलीस यंत्रणेचा दबाव राहिलेला नाही. या ठिकाणी एका वकिलावरती पण हल्ला केला जातो. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोलण्याचा अधिकार दिला खरा, परंतु आपण काय बोलावं याच्यात कुठल्याही गोष्टीत तारतम्य न राहता या ठिकाणी जी जातीवादी व्यवस्था आहे, जे संघ प्रणाली आणि शासन आणि केंद्रातलं शासन, राज्यातलं शासन खऱ्या अर्थानं या ठिकाणचा जो SC NT VJNT OBC या लोकांना जातीच्या आरशातच बघत असून प्रस्थापित राजकारणी हे येथील अधिकाऱ्यांना पुढं करून जे मागासवर्गीय अधिकारी आहेत त्यांच्यावरती खऱ्या अर्थानं हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहेत, हल्ला करायला होत आहेत. याचा आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून निषेध करत आहोत. जर या हल्लेखोराला देशद्रोहाच्या खटल्याखाली अटक न केल्यास बहुजन समाज पार्टी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल.
राष्ट्रीय अध्यक्षा माननीय बहीण कुमारी मायावतीजी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आज ST OBC आणि ST OBC Marathi यांच्यावर जे हल्ले होतात किंवा त्यांच्या टिपणी टिप्पणी केली जाते, मानसिक त्रास दिला जातो जाते, त्या आतापर्यंत महाभारत स्वतंत्र होऊन सुद्धा आणखी जाती तिथे त्यांच्या मनामधली गेली नसून तर हे असे हल्ले नेहमी नेहमी होतात. जे पार्टीचे आदेश असतील त्यानुसार आम्ही कारवाई करू. पुढील कालावधीमध्ये आम्ही करणार आहोत. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या दिशानिर्देशाने आज लोहारा तहसील ऑफिस येथे आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये भारताचे जे सरन्यायाधीश आहेत गवई साहेब यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, तसेच इतर सर्व मागासवर्गीय अधिकाऱ्यावर जे हल्ले होत आहेत याच्या निषेधामध्ये आम्ही आज महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि आमची मागणी अशी आहे की या हल्लेखोरावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा बहुजन समाज पार्टी तीव्र असं आंदोलन करेल. जय भीम, जय भारत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Azad Maidan.